महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून डावलल्याने नाराज झालेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. भुजबळ यांच्या या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोबतच्या भेटीनंतर Chhagan Bhujbal यांचा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर आता Chhagan Bhujbal हे दिल्लीला रवाना होणार आहेत. दिल्लीत भुजबळ हे केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची भेट घेणार आहेत. भुजबळ आजच शहा यांची भेट घेणार असल्याचं वृत्त आहे. शहा यांच्यासोबतच्या बैठकीनंतर भुजबळ कोणता निर्णय घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागले. आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास Chhagan Bhujbal हे सागर बंगल्यावर दाखल झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भुजबळ यांच्यात जवळपास 20 ते 30 मिनिटे चर्चा झाली. भुजबळ यांनी भेट कोणत्या कारणासाठी घेतली यावर तर्कवितर्क सुरू आहेत. मात्र भुजबळांनी फडणवीसांच्या भेटीचे टायमिंग साधत अजितदादांवर दबाव आणण्यास सुरुवात केली असल्याचं म्हटलं जातंय. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत काय झालं याची माहिती Chhagan Bhujbal यांनी माध्यमांना दिली. Chhagan Bhujbal यांनी सांगितलं की आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत राजकीय सामाजिक विषयांवर चर्चा झाली. माझ्यासोबत माजी खासदार समीर भुजबळ हे देखील मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आले होते. मुख्यमंत्री फडणवीसांसोबत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. इतर घटकांसोबत ओबीसीमुळे महायुतीला चांगले यश मिळाले असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ओबीसी संघटनांच्या बैठका सुरू असून त्यांच्यात नाराजीची कल्पना असल्याचे फडणवीसांनी म्हटलं असल्याचं भुजबळांनी सांगितलं. ओबीसींनी महायुतीला भरभरून आशीर्वाद दिला, त्यामुळे ओबीसींचे नुकसान होऊ नये अशी अपेक्षा असल्याचा मुद्दा आपण मांडला. त्यावर सरकारही ओबीसींचे नुकसान होऊ देणार नाही असे आश्वासन फडणवीसांनी दिले असल्याचं भुजबळांनी सांगितलं. ओबीसींच्या मुद्द्यांवर 8 ते 10 दिवसात पुन्हा भेटू आणि मार्ग काढू असे आश्वासन फडणवीसांनी दिले असल्याचे भुजबळांनी सांगितलं.